मित्रांनो, माजी मंत्री dhananjay munde आगामी निवडणुकीत परळीतून लढणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यात महापालिका निवडणुकीचे जोरात वारे वाहू लागले आहेत. पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मतदान प्रक्रिया पार पडले. मात्र यावर्षीच्या निवडणुकीमध्ये राजकीय समीकरणे जवळपास बदललेली आहे. जे पक्ष एकमेकांचे कट्टर विरोधक होती ते एकत्र येऊन निवडणुका लढवत आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीड जिल्हा तुफान चर्चेत आला. dhananjay mundeंच्या निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्यावर या प्रकरणात आरोप झाले आणि थेट dhananjay mundeंनी आपल्या आरोग्याचे कारण देत मंत्रिपदाचा राजीनामा दिला. dhananjay mundeंनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा याकरिता dhananjay munde यांच्यावर प्रचंड दबाव होता. शेवटी त्यांनी राजीनामा दिला. dhananjay munde आणि pankaja munde अनेक वर्षानंतर एकत्र आले. परळी नगरपालिका आपल्या ताब्यात घेण्यात dhananjay mundeंना यश आलं. pankaja munde आणि dhananjay munde यांच्यात कायमच परळी हा मुद्दा राहिला. परळी हा भाजपाचा बालेकिल्ला राहिला आहे. भाजपाची एखादी सत्ता परळीत राहिली आहे. गोपीनाथ मुंडेही इथूनच निवडणुका लढवत होते. मात्र निवडणुके dhananjay munde यांनी एनसीपीत दाखल झाल्यापासून एनसीपीची ताकद वाढली. आता दोन्ही भाऊ बहीण एकत्र आल्यानंतर आगामी निवडणुका परळीतून नक्की कोण लढणार यावर सतत चर्चा सुरू होत आहे. नुकत्याच आता मंत्री pankaja mundeंनी परळी परळीबद्दल मोठं विधान केलंय. जाहीर सभेत pankaja mundeंनी म्हटलंय की मी परळी धनुभाऊला देऊन टाकली आहे. आता परळी धनुभाऊ सांभाळताय. मी परळी इतकेच माळाकोळीवर प्रेम करते. मी आता माळाकोळी सांभाळणार. परळीचे प्रेम धनुभाऊंना करू द्या. मी त्यांना परळी देऊन टाकली. आता मा-, मी माळाकोळीवर प्रेम करणार असंही त्यांनी म्हटलंय. मी त्यांना म्हटलंय तुमचा मतदारसंघ आहे, तुम्ही प्रेम करा. मी आता माळाकोळीवर प्रेम करते. pankaja mundeंनी एक प्रकारे अत्यंत मोठं संकेत देऊन टाकलाय. माळाकोळीवर गोपीनाथ मुंडे यांचेही विशेष प्रेम होते. आता pankaja munde यांनीही माळाकोळीबद्दल मोठं विधान केलंय. यामुळे नवीन राजकीय समीकरणे बघायला आगामी काळात मिळू शकतात असंही बोललं गेलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.